आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
शेगावच्या संत गजानन महाराज यांच्या पालखीचं आज परभणी शहरामध्ये सकाळी आगमन झालं. आज दिवसभरामध्ये परभणी शहरात गजानन महाराजांच्या पालखीचं अनेक ठिकाणी वाजत गाजत मिरवणुका काढून स्वागत करण्यात आलं. यावेळी शहरातील नागरिकांनी दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून आलं. जय गजाननच्या नावानं परभणी शहर अक्षरशः दुमदुमून गेलं होतं. दरम्यान कडूबाई यांचा मळा या ठिकाणी दुपारी विश्रांती झाल्यानंतर ही पालखी मोंढ्यातल्या हनुमान मंदिर या ठिकाणी मुक्कामी असणार आहे. तर उद्या सकाळी गंगाखेड शहराकडे या पालखीचं प्रस्थान होणार आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीनं पालखीच्या दरम्यान वाहतूक विस्कळीत होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर ज्या मार्गावरून पालखी जाते त्या मार्गावरील वाहतूक अन्य मार्गावरून वळवली होती. सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाला इतर मागासवर्गीय बांधवांचा पूर्णपणे विरोध आहे. सरकारवरचा भरोसा उडाल्यामुळं आम्ही वडीगोद्री इथं दहा दिवस आंदोलन केलं आणि आता जनतेत जात आहोत. मुख्यमंत्र्यांनी आमच्या आरक्षणाला कसा धक्का लागत नाही हे सांगावं. आता सुरू केलेल्या पावसाळी अधिवेशनात साठ टक्के ओबीसींच्या हितासाठी चर्चा झालीच पाहिजे अशी मागणी ओबीसींचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केली आहे. परभणी येथील माहेर मंगल कार्यालयात आज ओबीसी आरक्षण बचाव संघर्ष समितीच्या वतीनं अभिवादन दौऱ्यानिमित्त आयोजित सत्कार समारंभात हाके हे बोलत होते. व्यासपीठावर त्यांच्या आंदोलनातील सहकारी नवनाथ वाघमारे व परभणीतील समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारत निवडणूक आयोगानं एक जुलै दोन हजार चोवीस या अर्धा दिनांकावर आधारित छायाचित्र मतदार यादीचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार पंचवीस जून ते चोवीस जुलै या कालावधीत मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याद्वारे घरोघरी भेटी देऊन तपासणी, पडताळणी, योग्य प्रकारे फोटो तसंच मतदान केंद्राचं सुसूत्रीकरण व प्रमाणीकरण करण्यात येणार आहे. मतदार यादी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमास एकत्रित प्रारूप मतदार यादी पंचवीस जुलै रोजी प्रसिद्ध केली जाईल. तसंच पंचवीस जुलै ते नऊ ऑगस्ट या कालावधीत दावे आणि हरकती स्वीकारल्या जातील. या काळातील शनिवारी व रविवारी दावे व हरकती स्वीकारण्यासाठी विशेष मोहीम राबवली जाणार आहे. दावे व हरकती निकाली काढण्याची मुदत एकोणावीस ऑगस्टपर्यंत राहणार असून वीस ऑगस्ट रोजी मतदार यादीची अंतिम प्रसिद्धी केली जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. या पत्रकार परिषदेला अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, निवडणूक उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, नायब तहसीलदार रेड्डी आदींची उपस्थिती होती. राज्य शासनाच्या वतीनं आरोग्य वारी पंढरीच्या दारी या अभिनव उपक्रमांतर्गत परभणी आरोग्य विभागाकडून पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करून उपचार देण्यात येत आहेत. पालखीच्या मार्गावर ठिकठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आरोग्यदूत, आरोग्य मित्र, बॅनर, चित्ररथ आणि रुग्णवाहिकेतून आरोग्य जनजागृती केली जात असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते यांनी दिली आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
वसमत तालुक्यातल्या शिरळी येथील अल्पभूधारक शेतकऱ्याकडे बैलजोडी नसल्यानं त्यानं भाऊ व मुलासह कधी नातेवाईकांच्या मुलाला अवतास जुंपलं होतं. याबाबतचं वृत्त प्रसिद्ध होताच कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी तात्काळ दखल घेत शेतकऱ्याकडे बैलजोडी पाठवून दिली. वसमत तालुक्यातल्या शिरळी येथील अल्पभूधारक शेतकरी बालाजी पुंडगे यांना बैलजोडी नसल्यानं हळद लागवडीसाठी भाऊ, मुलगा व कधी नातेवाईकाच्या मुलाला अवताला जुंपण्याची वेळ आली होती. याबाबतचं वृत्त प्रसिद्ध होताच तातडीनं पुंडगे यांच्यासोबत कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी संवाद साधला व त्यानंतर एक बैलजोडी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर यांना शिरळी येथे रवाना केलं. स्वस्त धान्य दुकानदारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी महासंघाकडून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात स्वस्त धान्य दुकानदारांच्या कमिशनमध्ये वाढ करावी, गोदामातून धान्य पोत्यात द्यावं, धान्य मोजून आणि स्वच्छ द्यावं, ई केवायसीचा मोबदला द्यावा, प्रलंबित ऑनलाईन कार्डाची कामं तात्काळ करावीत, केसरी कार्ड धारकांना धान्याचा लाभ द्यावा, कमिशनचे पैसे दरमहा पाच तारखेला जमा करावेत आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात मंत्रिमंडळ विस्तार होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळं आगामी विस्तारात गंगाखेड विधानसभा मतदारसंघाला मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा मतदारसंघातील सर्व नागरिकांची आहे. परिणामी सर्वसामान्य नागरिक व राष्ट्रीय समाज पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन मंत्रिपदाची अपेक्षा व्यक्त केली आहे. तसंच याबाबतचं लेखी निवेदन देखील फडणवीस यांना दिले.
Jijau I T I, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, बारावी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिक असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक nine five double one six five four two five two व nine four zero four two four six two seven eight वर संपर्क साधा.
जिंतूर तालुक्यातल्या आघाववाडी येथील तरुणानं मराठा आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे यांच्याविषयी समाज माध्यमावर वादग्रस्त पोस्ट केल्याच्या निषेधार्थ मराठा तरुणांनी सव्वीस जून रोजी रात्री बोरी पोलीस ठाण्यातच ठिय्या आंदोलन केलं.
बोरी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं तात्काळ त्या तरुणाला अटक करून विविध कलमानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. राज्यात सध्या मराठा आरक्षण व ओबीसी आरक्षणावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यातच काही राजकीय नेत्यांकडून मराठा समाज व ओबीसी समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करण्यात येतं. रास्ता रोको आंदोलनादरम्यान एका राजकीय पदाधिकाऱ्याचं प्रक्षोभक भाषण झालं होतं. त्याचे पडसाद समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाले. असाच प्रकार मागील तीन दिवसापूर्वी पाचेगाव येथील अल्पवयीन मुलानं पंकजा मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केली होती. त्यामुळे शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. ही घटना ताजी असतानाच जिंतूर तालुक्यातल्या आघाववाडी येथील मोहन आघाव या तरुणानं मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे यांचा फोटो मार्फ करून अश्लील कमेंट केली. त्यामुळे मराठा समाजाच्या भावना तीव्र झाल्या असून तरुणांनी रात्री उशिरा बोरी पोलीस ठाणे गाठून आरोपींवर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्याची मागणी लावून धरली. ओबीसी संवाद यात्रेनिमित्त ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांचा आज सत्तावीस जून रोजी जिंतूर सेलू विधानसभा ओबीसी आरक्षण संघर्ष समितीच्या वतीनं जिंतूरात भव्य असा सत्कार करण्यात आला. ओबीसी नेते लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्याद्वारे पोहरादेवी ते भगवानगड दरम्यान ओबीसी संवाद यात्रा काढण्यात आली असून या यात्रेनिमित्त गुरुवारी जिंतुरात ओबीसी समाज बांधवांच्या वतीनं भव्य सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सुरेश नागरे यांच्या जिंतुरातील कार्यालयासमोर जेसीबीद्वारे लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्या गाड्यांच्या ताफ्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. मराठवाडा व विदर्भातील विद्यार्थ्यांवर अन्यायकारक ठरणाऱ्या वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेतील सत्तर तीस कोटा पद्धत रद्द करण्यासाठी आपण सातत्यानं अधिवेशनात व बाहेर आवाज उठवला, त्यामुळे हा कोटा रद्द झाला. आता उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मुलींच्या मोफत शिक्षणाची घोषणा केली, परंतु ती अद्यापही लागू झाली नाही. यासाठी एक जुलै रोजी राज्य विधिमंडळात लक्षवेधी मांडून मुलींच्या मोफत शिक्षणाकडे सरकारचं लक्ष वेधणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. त्यांच्या संकल्पनेतून अक्षदा मंगल कार्यालयात गुणवंत विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचा गुणगौरव सोहळा आज संपन्न झाला. यावेळी शिक्षणतज्ज्ञ रवींद्र बनसोड, आंतरराष्ट्रीय क्रिकेटर अंकित बावणे, सचिन धस, शिक्षणाधिकारी आशा गरुड, संतोष बोबडे यांच्यासह विवेक नावंदर, महेश पाटील आदींची उपस्थिती होती. बोगस नोंदी तात्काळ रद्द झाल्या पाहिजेत अशी शासनाला कळकळीची विनंती असल्याचं सांगत सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आणला तर महाराष्ट्र राज्यातला ओबीसी समाज बांधव रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा ओबीसी संघर्ष योद्धा लक्ष्मण हाके यांनी गंगाखेड येथील परळी नाका परिसरात आज ओबीसी बांधवांशी संवाद साधताना दिला आहे. यावेळी गोविंद लटपटे, रामप्रभू मुंडे, भगवान सानप, बालाजी मुंडे, शंकर वाघमारे, गोविंद यादव, साधना राठोड आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर.
eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार येथील संत गुलाबराव महाराज यांच्या दिंडीचं आज सकाळी परभणी शहरात आगमन झालं. पंढरपूरला जाण्यासाठी चांदूर बाजार येथून दहा जूनला दिंडीचं प्रस्थान झाले. गुरुवारी ही दिंडी परभणी शहरातल्या संत तुकाराम महाविद्यालयात आली. महाराजांच्या दिंडीचं मोठ्या उत्साहात यावेळी स्वागत करण्यात आलं. संत गुलाबराव महाराज यांच्या पादुकांची पूजा परभणी भाजपा विधानसभा प्रमुख आनंद भरोसे यांचे बंधू शिवाजीराव भरोसे यांच्या हस्ते महापूजा व आरती करण्यात आली. ॲडव्होकेट शेषराव भरोसे यांनी गेल्या अनेक वर्षापासून संत गुलाबराव महाराज दिंडीतील वारकऱ्यांसाठी सुरू केलेली महाप्रसादाची परंपरा यंदाही भरोसे परिवारानं जोपासत दिंडीतील वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं. रेल्वेचं भंगार चोरून विक्री करणाऱ्या एकाला रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याच्याजवळून तीन हजार रुपयाचे भंगार आणि एक ऑटो जप्त करण्यात आला आहे. त्याला रिमांडसाठी न्यायालयात समोर हजर करण्यात आलं. पोलीस कर्मचारी संतोष कांबळे, शुक्ला, मोगरे, लाशेटवार, बालाजी, अविनाश पाटील यांच्या पथकानं गोपनीय माहितीच्या आधारावर ते पाळत ठेवून होते. त्यांनी एका संशयिताला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्यानं आपलं नाव शेख गौस शेख अफसर असं सांगितलं. त्याच्या चौकशीत रेल्वेचं भंगार मिळून आलंय. राजर्षी शाहू महाराजांनी मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्याचं काम केलं. निवासी वसतिगृहास आपल्या सामाजिक व शैक्षणिक कार्यातून आपल्या देशाला दिशा देण्याचं कार्य केलं. त्यांचा आदर्श जनते नजरेसमोर ठेवून आपणही सामाजिक व शैक्षणिक वाटचाल करून आदर्श समाजाची उभारणी करावी असं मत जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी व्यक्त केलं. शारदा महाविद्यालयात राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त हेमराज जैन सांस्कृतिक सभागृहाचं उद्घाटन यावेळी करण्यात आलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, प्राचार्य संजय जोशी, नितीन जयस्वाल, एन आर भांगे आदींची उपस्थिती होती. पूर्णा परळी पूर्णा पॅसेंजर काही दिवस रद्द, तर मराठवाडा एक्सप्रेस धर्माबाद ते नांदेड दरम्यान तात्पुरती रद्द करण्यात आली. पूर्णा परळी सवारी गाडी अठ्ठावीस जून ते आठ जुलै दरम्यान रद्द करण्यात आली, तर परळी पूर्णा ही सवारी गाडी अठ्ठावीस जून ते आठ जुलै दरम्यान रद्द करण्यात आलेली आहे. धर्माबाद ते मनमाड मराठवाडा एक्सप्रेस अठ्ठावीस जून ते आठ जुलै दरम्यान धर्माबाद ते नांदेड दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. या कालावधीत ही गाडी नांदेड ते मनमाड अशी धावेल, अशी माहिती रेल्वे जनसंपर्क विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी या मागणीसाठी हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील ताकतोडा इथं शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. काही उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली आहे. उपोषण करूनही शासनाकडून दखल घेतली जात नसल्यानं उपोषणाच्या चौथ्या दिवशी सत्तावीस जूनला शेतकऱ्यांनी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. याचवेळी शांताराम सावके या युवा शेतकऱ्यानं शासन कर्जमाफी जाहीर करत नसल्याच्या निषेधार्थ आपल्याकडील मोटरसायकल पेटवून निषेध नोंदवला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट इथं अधिकृत प्रवेश सुविधा केंद्र असून पॉलिटेक्निकच्या प्रवेश प्रक्रियेला एकोणतीस मे पासून नाव नोंदणी सुरू झाली आहे. या प्रवेश प्रक्रियेत विद्यार्थ्यांचा भरघोस असा प्रतिसाद मिळत असल्यामुळं पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम प्रवेशासाठी अर्ज भरण्यासाठी नऊ जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पॉलिटेक्निकच्या प्रवेशासाठी विद्यार्थ्यांचा प्रतिसाद तसंच विद्यार्थ्यांच्या जातीचं प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर उत्पन्नाचं प्रमाणपत्र मिळण्यास होणारा उशीर विचारात घेऊन पॉलिटेक्निकच्या प्रवेश प्रक्रियेला तंत्र शिक्षण मंडळाकडून नऊ जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. जिल्ह्यात गत दोन वर्षातील विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीची मदत मिळवण्यासाठी गावातील तलाठ्याकडून विशिष्ट क्रमांक मिळवून घेत ई केवायसी करून घेणं अनिवार्य आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या खात्याची ई केवायसी करून घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. जिल्ह्यातल्या त्र्याण्णव हजार शेतकऱ्यांनी ई केवायसी न केल्यामुळं सदतीस कोटी रुपयाची रक्कम नुकसान भरपाईचा निधी प्रलंबित आहे. तरी शेतकऱ्यांकडून विशिष्ट क्रमांकासह लवकरात लवकर ई केवायसी करून घेण्याची कारवाई पूर्ण करावी असे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिले आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.